Photo crime news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी विष्णू आष्टेकर, मुख्य संपादक. आज भाईकट्टी मल्लिकार्जुन भाईकट्टी हे आर टी I कार्यकर्ते आहेत आणि यांनी अ, जिल्हा परिषदमधील पंधराशे करोड रुपयाचा अ, जलजीवन मिशनचा घोटाळा उघडीस आणलेला आहे. त्याबद्दल नेमकी काय परिस्थिती आहे आणि सध्या व्याप्ती किती आहे त्या घोटाळ्याची?
अ, तत्कालीन खासदार, बी जे पीचे खासदार सुधाकर शृंगारे यांनी जलजीवन मिशनच्या पंधराशे कोटी रुपयाच्या कामात घोटाळे झाल्यासंदर्भात अ, दिनांक सात आठ दोन हजार तेवीस रोजी अ, माननीय जिल्हाधिकारी लातूर यांना एक निवेदन दिलं होतं. त्याच्यानंतर जिल्हाधिकारी यांनी त्यावेळेला सात आठ दोन हजार तेवीसला सुधाकर शृंगारे यांनी जे निवेदन दिलं होतं त्याच्यावरती अकरा आठ दोन हजार तेवीसला जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी यांना त्यांनी सदर प्रकरणाची सात दिवसाच्या आत चौकशी करून सविस्तर अहवाल खासदारांना सादर करावा, त्याची प्रत एक जिल्हाधिकाऱ्यांनी सादर करावा असे आदेश पारित केले होते. त्यानंतर या या सर्व जे खासदाराच्या कंप्लेंटला पूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्धी मिळाली होती. त्यात टाइम्स ऑफ इंडिया आणि इंडियन एक्सप्रेसमध्ये देखील हे छापून आलं होतं. मी मध्यंतरी जून महिन्यामध्ये सर्व माझ्या कागदपत्र तपासून बघताना माझ्या लक्षात आल्यानंतर मी याच्यावर काय कारवाई झाली म्हणून जिल्हाधिकारी यांच्याकडे माहितीच्या अधिकारात माहिती विचारली असता त्यांनी मला मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद लातूर या अनमोल सागर यांच्याकडं ते प्रकरण चौकशीसाठी पाठवल्याचं त्याच वेळेला अकरा आठ दोन हजार तेवीसला पत्र दिलं. ते पत्र घेऊन मी जिल्हा परिषदमधून जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा जलजीवन मिशनमध्ये त्यावेळेला मी I T I टाकलं. पंधरा जूनच्या वेळेस मी I T I टाकलं, तर मला त्याची माहिती लवकर मिळाली नाही म्हणून मी दोन दिवसापूर्वी जिल्हा परिषदमध्ये जाऊन बघितलं. त्यावेळेला त्या माझ्या प्रकरणा माझ्या आर टी आयवरती त्यांनी कुठलीही कारवाई केल्याचं दिसून आलं नाही मला. मग मी त्या संदर्भात त्यांचे कार्यकारी अभियंता शेलार यांना भेटलं असता त्यांनी मला सांगितलं की तुमच्या तक्रार अर्ज आल्या आल्या आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती अहवाल मागवलेला आहे. मी म्हणलं सर, मी माहितीच्या अधिकारात माहिती टाकल्यानंतर तुम्ही अहवाल मागवले तर नऊ महिने तुम्ही काय केलं नाही? तर त्यांनी मला काय बोलण्यास नकार दिला, कशामुळे झालं काय झालं. तर मग माझं म्हणणं असं आहे की मी आर टी I टाकल्यानंतर जर ते अहवाल मागवत असतील तर मग जिल्हाधिकाऱ्यांनी जे आदेश काढले की सात दिवसात त्यांना माहिती उपलब्ध करून द्या खासदारांना, तर ते जिल्हा परिषदेचे सी ओ एवढे मोठे झालेत की त्यांना असं वाटतं की आपण I S असल्यामुळे आपल्यावर काय कारवाई होत नाही वगैरे. तसं काही नाही आहे. सध्याच तर लातूरमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये भारतभर तुम्हाला माहिती आहे पूजा खेडकर प्रकरणामध्ये सत्तेचा म्हणजे पदाचा गैरवापर केल्याचं काय काय नुकसान होऊ शकतं हे सगळ्यांना समजलं असून तरी देखील I S officer धडा घ्यायला तयार नाही आहेत. मी जिल्हाधिकारी यांच्याकडे कंप्लेंट दिली तीन दिवसापूर्वी की सदर प्रकरणाची आपण स्वतः चौकशी करावी, खासदाराचे आदेश व आपले आदेश न पाळल्याबद्दल जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर यांच्यावरती कारवाई करण्यासंदर्भात मुख्य सचिवांना कळवावं, तसंच या प्रकरणाची चौकशी आपण स्वतः चौकशी पथक नेमून करावं.
यामुळं आता जे काही ते जिल्हाधिकारी त्याचा निर्णय घेतील अथवा शासनास ते पत्र पाठवतील किंवा काय करतील आता पुढे बघू आपण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी ज्यावेळेला माहितीच्या अधिकारात माहिती मागितल्यानंतर त्यांनी नोटिसा काढल्या, त्या नोटिसा दहा तालुक्याला त्यांनी पाठवल्यात नऊ महिन्यानंतर. तर त्यातले दोन अहवाल आले, ते एवढे धक्कादायक आहेत. उपविभागीय अभियंता जल ह्यांना पाणी पुरवठा जिल्हा परिषद उपविभाग शिरूर अनंतपाळ व पाणी पुरवठा विभाग देवणी या दोन उप उपविभागीय कार्यकाऱ्याच्या अभियंत्याचे अहवाल यांच्याकडे आले. तर त्यांनी असं लिहिलं आहे की मान्य खासदार सुधाकर शृंगारे लोकसभा सदस्य यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेले तक्रारीच्या अनुषंगाने प्रस्तुत कार्यालयातील कनिष्ठ अभियंता व मी स्वतः सदरील प्रकरणावर चौकशी केली असता कामामध्ये संबंधित गुत्तेदार यांनी बोगस बिले व निकृष्ट दर्जाची कामं केली नाहीत असं आढळून आलं. तर माझं म्हणणं असं आहे की ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांनाच चौकशी समिती जर नेमला आता तुम्ही, तर त्या चौकशीला काय अर्थ आहे त्याच्यामध्ये?
मग हे आता या
मग खासदार खासदार ज्या वेळेला एखादी कंप्लेंट करतात त्याचं महत्त्व कळत नाही का?
आता हे जिल्हा परिषदचे सीओ अनमोल सागर हे मग नेमकं कोणाला पाठीशी घालत आहेत?
हे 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 त्यांच्या त्या जे काय त्याचे एकशे अठ्ठेचाळीस गुत्तेदार आणि ज्यांच्याकडून त्या गुत्तेदारांच्याकडून संगनमत करून ज्या अधिकाऱ्यांनी ह्याच्यात पैसे खाल्लेले आहेत किंवा त्याच्यामध्ये निकृष्ट दर्जाची कामं केलेली आहेत, म्हणजे गुत्तेदारांसाठी ही योजना राबवण्यात आली.
हम्म.
तर नरेंद्र मोदींनी मैं खाऊंगा ना खाने दूंगा हे त्यांनी जे बोलले होते त्याचं तर त्यांच्या I S अधिकारीच उल्लंघन करून आले आहेत. बरं, एका जिल्हा अधिकाऱ्याने एका I S ऑफिसरने दुसऱ्या I S ऑफिसरला जर विचारलं असेल याची चौकशी करा सिनियर I S ऑफिसरने, तर त्याचे देखील आदेश मानायला तयार नाहीत. ह्यांची तर हे अमोल अनमोल सागर आहेत, ह्यांची तरी पहिली पोस्टिंग आहे. मग पहिल्याच पोस्टिंगमध्ये जर यांनी असं करत असतील आणि पंधराशे कोटी रुपये केंद्र सरकारच्या पैशाचा अपहार झाल्याची तक्रार असेल त्याच्यावर ते कारवाई करत नसतील तर ह्यांच्यावर कारवाई करण्यासाठी जे काय मला करावं लागेल ते मी करेन.
याच्यानंतर आता या घोटाळ्याचं समजा आता आपण पुढे पुढे प्रकरण गेल्यानंतर नेमकं काय म्हणजे कोणत्या पद्धतीचा गुन्हा दाखल होईल?
ह्याच्यामध्ये केंद्र सरकारचे पैसे असले जलजीवन घोटाळ्यामध्ये हे जे लातूर जिल्ह्यात हे ग्रामीण भागातल्या लोकांना स्वच्छ पाणी देण्याचं जे घटनेत फंडामेंटल राईट आहे त्याचं सुद्धा पाणी देण्याचा नरेंद्र मोदी किंवा केंद्र सरकार प्रयत्न करत असताना खालचे लोक त्यांचेच नेमलेले प्रतिनियुक्त आलेले अधिकारी त्यांचेच आणलेल्या पैशाचा इथं एक खासदार कंप्लेंट करतोय तरी देखील दखल घेत नसतील तर त्या योजनेचं काय महत्त्व राहणार आहे आपल्याला? तर या संदर्भात मला यांचं I S अधिकाऱ्यांना जे घटनेच्या तीनशे अकरा कलमाद्वारे जे यांची नोकरी सुरक्षित करण्यात आलेली आहे त्याचं ह्यांनी बा त्याला बाधा आणून त्यांनी काम करत असल्यामुळं जर कलेक्टरच्या कलेक्टरने आता इथं पुढं काही दिवसात त्याच्यावर कारवाई न केल्यास मी सरळ प्राईम मिनिस्टर ऑफिसला भेटून हे कंप्लेंट देऊन आणि जर त्यानेही नाही ऐकलं तर शेवट मी हायकोर्टात जाणार.